नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. नागपूर अधिवेशनाचा समारोप, सोळा विधेयकं मंजूर. तेवीस फेब्रुवारीपासून मुंबईत अर्थसंकल्पीय अधिवेशन. राज्याची अर्थव्यवस्था सक्षम आणि स्थिर, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठवाडा ईव्ही कॅपिटल म्हणून विकसित होत असल्याची माहिती. अधिवेशनातून विदर्भ आणि राज्याच्या वाट्याला काहीही आलं नाही, विरोधकांची टीका. परभणी शहर आणि ग्रामीण तहसील कार्यालयाचा प्रस्ताव, तर जालना जिल्ह्यातल्या अठ्ठ्याहत्तर तांड्यांना स्वतंत्र महसुली गावाचा दर्जा, महसूल विभागाची माहिती. आणि राज्याच्या बहुतांश भागात पारा घसरला, पुढील दोन दिवस हवामान कोरडं राहण्याची शक्यता. आता सविस्तर बातम्या. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा काल समारोप झाला. या अधिवेशनादरम्यान विधानसभेच्या सात बैठकांमध्ये एकंदर बहात्तर तास पस्तीस मिनिटं कामकाज झाल्याची माहिती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली. तर विधान परिषदेच्या सात बैठकांमध्ये अठ्ठेचाळीस तास सोळा मिनिटं कामकाज झालं, असं विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी सांगितलं. या कालावधीत विधानसभेत एकंदर अठरा विधेयकं पुनर्स्थापित करण्यात आली आणि त्यातली सोळा विधेयकं मंजूर झाली, तर विधान परिषदेत चार विधेयकं संमत झाली. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून मुंबईत होणार आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आजही देशातली सर्वाधिक सक्षम आणि स्थिर अर्थव्यवस्था असून सर्व आर्थिक निकषांवर राज्य पात्र ठरत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विधानसभेत काल अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. कर्ज, राजकोषीय तूट, गुंतवणूक, रोजगार निर्मिती, सिंचन, वीज, दळणवळण आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्रात राज्यानं भरीव काम केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्याची अमृत महोत्सवाकडे वाटचाल सुरू असताना पुढचा काळ महाराष्ट्रासाठी अत्यंत निर्णायक असल्याचं त्यांनी नमूद केलं. सभागृहातल्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन रचनात्मक कार्यातून राज्याला वेगानं पुढे नेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आलेल्या विविध आव्हानांना सामोरं जात निर्णयक्षम आणि समन्वयातून कारभार केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्रासाठी तयार करण्यात आलेल्या व्हिजन डॉक्युमेंटचा उल्लेख करताना ते म्हणाले,
महाराष्ट्राचं एक विजन डॉक्युमेंट तयार केलेलं आहे आणि या विजन डॉक्युमेंटमध्ये दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र कसा असेल या संदर्भातलं प्रत्येक विभागाचा रोडमॅप आपण तयार केलाय. त्या तीन टप्पे आपण केले आहेत. दोन हजार तीसचा पहिला टप्पा, दोन हजार पस्तीसचा दुसरा टप्पा आणि दोन हजार सत्तेचाळीसचा तिसरा टप्पा. आणि मला विश्वास आहे की दोन हजार एकोणतीस तीसच्या दरम्यान देशातली पहिली ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही महाराष्ट्र असेल. त्या दृष्टीनं या ठिकाणी आपलं कार्य चाललंय.
मराठवाड्याच्या विकासाबाबत बोलताना मुख्यमंत्र्यांनी मराठवाडा ईव्ही कॅपिटल म्हणून विकसित होत असल्याचं सांगितलं. विभागात टोयोटा, स्कोडा, एथर यासारख्या मोठ्या ब्रँड्सची गुंतवणूक झाली असून यातून एक लाख सत्तावीस हजार लोकांना रोजगार प्राप्त झाला असल्याचं ते म्हणाले. मराठवाडा विभाग लवकरच दुष्काळमुक्त करण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या उपाययोजनांची मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
कोकणातनं गोदावरीच्या खोऱ्यामध्ये पंचावन्न टीएमसी पाणी आणायचंय. त्या संदर्भात मराठवाड्यामध्ये पाणी वळवण्याच्या संदर्भात सविस्तर प्रकल्प अहवालाचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि मार्च सव्वीस पर्यंत ते काम पूर्ण होऊन त्यालाही M W R R A ची मान्यता आम्ही घेऊ आणि त्याच्यानंतर त्याचंही काम पूर्ण करू. त्यातनं आपला मराठवाडा जो आहे तो त्या ठिकाणी दुष्काळमुक्त होणार आहे. आणि यासोबत मला हे देखील सांगितलं पाहिजे, दमणगंगा एकदरे गोदावरी, दमणगंगा वैतरणा गोदावरी, नारपार गिरणा हे जे प्रकल्प आहेत या सगळ्या प्रकल्पांना आपण त्या ठिकाणी मान्यता देऊन दोन पॉईंट एक्केचाळीस लाख हेक्टर इतकी जमीन ओलिताखाली येणार आहे.
विधान परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर दिलं. या अधिवेशनातून शेतकऱ्यांना आणि विदर्भातल्या जनतेला काहीही मिळालं नाही, अशी टीका विरोधी पक्षांतर्फे पत्रकार परिषदेत करण्यात आली. धानाला आणि सोयाबीनला बोनस मिळावा म्हणून आम्ही मागणी केली, मात्र सरकारनं कार्यवाही केली नाही. तसंच अंमली पदार्थांसंदर्भातही कारवाईची ठोस भूमिका घेतली नाही, अशी टीका काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. ते म्हणाले,
काय आमच्या मागण्या होत्या त्याला वाटाण्याच्या अक्षता घातल्या. मुख्य म्हणजे आमच्या मागण्यापेक्षा विदर्भाच्या विकासासाठी, विदर्भाच्या जनतेला जे आवश्यक आहे ते मागितलं. आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस मागितला, त्याचा कुठेही पत्ता नव्हता. आम्ही सोयाबीनच्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये प्रति क्विंटल बोनस मागितला, त्याचाही काही कुठे त्यांनी उल्लेख केलेला नाही. आणि विशेष म्हणजे विदर्भामध्ये संत्रा मोसंबीला मार्केट नाही, त्यावर त्यांनी कुठे उल्लेख केलेला नाही. आणि बांगलादेशमध्ये जो संत्रा जातो त्यावर जे काही निर्यात ड्युटी लावली आहे त्यावर आपला संत्र्याला मार्केट मिळत नाही, त्याच्यावर कुठलंही भाष्य केलं नाही.
विधान परिषदेचे गटनेते सतेज पाटील यांनी कापूस खरेदीचं केंद्र वाढवण्याच्या केलेल्या मागणीवर निर्णय झाला नसल्याचा मुद्दा उपस्थित केला. बेरोजगारीचा प्रश्न सुटलेला नाही, विरोधी पक्षानं राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले, त्यावरही ठोस उत्तर मिळालं नाही, त्यामुळे सात दिवसात जनतेच्या पदरी निराशाच आली, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी केली. परभणी शहर आणि ग्रामीण भागासाठी स्वतंत्र तहसील कार्यालय स्थापन करण्यासाठीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. परभणी तहसील कार्यालयावर परभणी शहर आणि ग्रामीण भागातल्या जवळपास शंभरहून अधिक गावांचा कार्यभार असल्यानं प्रशासन आणि नागरिकांना होत असलेल्या त्रासामुळे दोन स्वतंत्र तहसील कार्यालयं स्थापन करण्यात यावेत, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी केली होती. जालना जिल्ह्यातल्या अठ्ठ्याहत्तर तांड्यांना आता स्वतंत्र महसुली गावाचा दर्जा देण्याचा निर्णयही बावनकुळे यांनी घेतला आहे. या निर्णयामुळे तांड्यावरील रहिवाशांना आता हक्काचं गाव आणि स्वतंत्र ओळख मिळणार आहे. काल नागपूर इथं झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
राज्यातल्या तेरा वर्षांखालच्या फुटबॉल खेळाडूंना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण आणि शिष्यवृत्ती मिळण्यासाठी राज्य शासनानं सुरू केलेल्या प्रोजेक्ट महादेवा या योजनेचा प्रारंभ काल मुंबईत वानखेडे मैदानावर लोकप्रिय फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांच्या हस्ते झाला. मेस्सी हा गोट इंडिया दौऱ्याच्या निमित्तानं काल मुंबई दौऱ्यावर आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अभिनेता टायगर श्रॉफ, अजय देवगण यांच्यासह अन्य मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. प्रोजेक्ट महादेवा अंतर्गत निवडलेल्या साठ खेळाडूंना पाच वर्षांची संपूर्ण निवासी शिष्यवृत्ती मिळणार असून अव्वल खेळाडू नक्कीच फिफा विश्वचषकमध्ये खेळतील अशी आशा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नितीन नबीन यांची नेमणूक झाली आहे. भाजपच्या संसदीय मंडळानं ही नियुक्ती केल्याचं पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. स्क्वॅश विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात काल भारतानं हाँगकाँगचा तीन शून्य असा पराभव करत पहिल्यांदाच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. चेन्नई इथं झालेल्या या स्पर्धेत जोत्स्ना चिनप्पा, अभय सिंग आणि अनाहत सिंगनं आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करत हा विजय मिळवून दिला. एकोणीस वर्षांखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत काल दुबई इथं झालेल्या अ गटातल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानला नव्वद धावांनी पराभूत केलं. प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघानं शेहेचाळीस षटकं आणि एका चेंडूत दोनशे चाळीस धावा केल्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ एक्केचाळीस षटकं आणि दोन चेंडूत दीडशे धावात सर्वबाद झाला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध धर्मशाला इथं झालेल्या तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतानं सात गडी राखून विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेच्या संघानं प्रथम फलंदाजी करत एकशे सतरा धावा केल्या. भारतीय संघानं हे लक्ष्य सोळाव्या षटकात तीन गडी गमावत पूर्ण केलं. या विजयासोबतच भारतानं पाच सामन्यांच्या मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली आहे. जालना इथं मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ आणि जालना एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित वारकरी संत साहित्य संमेलनाचा काल समारोप झाला. समारोप सत्रात बोलताना अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांनी संत साहित्याची वैज्ञानिकदृष्ट्या चिकित्सा व्हावी, महाराष्ट्रात संतपीठ कार्यान्वित व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी नाना महाराज पोखरीकर, सोनुने गुरुजी, डॉक्टर अनिरुद्ध महाराज क्षीरसागर यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर शहरात हनुमान टेकडी परिसरातली सद्गुरू श्री निपटनिरंजन महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज यात्रा होत आहे. यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही कुस्तीचा आखाडा रंगणार आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाडा युवक विकास मंडळातर्फे आयोजित प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमाला कालपासून सुरू झाली. ज्येष्ठ कादंबरीकार विश्वास पाटील यांनी काल पहिलं पुष्प गुंफलं. मी आणि माझे साहित्य या विषयावर बोलताना त्यांनी शिवाजी महाराजांचा अतुलनीय पराक्रम प्रत्येकानं वाचला पाहिजे असं मत व्यक्त केलं. राज्यात विदर्भात बहुतांश ठिकाणी, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी किमान तापमानात किंचित घट झाली आहे. राज्यात काल सर्वात कमी आठ अंश सेल्सिअस तापमान अहिल्यानगर इथं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. नागपूर अधिवेशनाचा समारोप, सोळा विधेयकं मंजूर. तेवीस फेब्रुवारीपासून मुंबईत अर्थसंकल्पीय अधिवेशन. राज्याची अर्थव्यवस्था सक्षम आणि स्थिर, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठवाडा ईव्ही कॅपिटल म्हणून विकसित होत असल्याची माहिती आणि अधिवेशनातून विदर्भ आणि राज्याच्या वाट्याला काहीही आलं नाही, विरोधकांची टीका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.